उत्तर प्रदेशमध्ये लखनौ इथे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सन्मानार्थ उभारलेल्या राष्ट्र प्रेरणा स्थळाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार उद्घाटन. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात सुशासन दिनाच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह विविध मान्यवरांनी वाजपेयी यांना केलं अभिवादन. देशाला पाच दशकांहून अधिक काळ दिशा देण्याचं काम करणाऱ्या माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी नवभारताचा पाया रचला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज खासदार क्रीडा महोत्सवाच्या सांगता समारंभाला केलं संबोधित. जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये अव्वल स्थान पटकावण्याच्या ध्येयानं प्रयत्न करण्याचं क्रीडापटूंना केलं आवाहन. अरवली पर्वतरांगांमध्ये खाणकामाचं नवं कुठलंही कंत्राट दिलं जाऊ नये, केंद्र सरकारचे सर्व संबंधित राज्यांना निर्देश. नव्या खाणकामांवर संपूर्ण बंदी. नवी मुंबई विमानतळावर आजपासून व्यावसायिक विमान परिचालन सुरू. सकाळी आठ वाजता पहिल्या विमानानं केलं उड्डाण. भारतासह जगभरात नाताळचा उत्साह, गिरिजाघरांमध्ये प्रार्थना. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतल्या रिडम्शन गिरिजाघरामध्ये नाताळ प्रार्थना आणि सेवा कार्यक्रमात झाले सहभागी. आणि विजय हजारे ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत केवळ छत्तीस चेंडूंमध्ये शतक झळकवून वैभव सूर्यवंशी बनला प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी.